मुरबाड पोलिसांची माणुसकी जपणारी उत्कृष्ट कामगिरी. मुरबाड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली मुरबाड पोलीस कर्मचाऱ्यांनी तेलंगणा राज्यातील पंचावन्न वर्ष वयोगटातील एका हरवलेल्या महिलेला तिच्या नातेवाईकांकडे पोहोचविल्याने मुरबाड पोलीस स्टेशनच्या या उत्कृष्ट कामगिरीबाबतीत सर्व नागरिकांमार्फत अभिनंदन करण्यात येत आहे. सदर महिला भरकटत मुरबाड तालुक्यातील आंबेगाव येथे पोहोचली. तिला मराठी भाषा येत नसल्याने गावातील ग्रामस्थांनी मुरबाड पोलीस स्टेशनला संपर्क साधला असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी महिलेला मुरबाड येथे आणून तेलुगू भाषा येत असलेल्या पी एस आय कोणकी यांना संवाद साधण्यास सांगितले असता ती तेलंगणा राज्यातील रहिवासी असल्याचे समजताच तिच्या नातेवाईकांशी संपर्क साधल्याने तिचे नातेवाईक तिला घेऊन जाण्यासाठी तेलंगणा राज्यातून निघाले आहेत. सध्या तिची राहण्याची व्यवस्था सखी वन स्टॉप सेंटर उल्हासनगर येथे केली असून या भावनिक कामगिरीमुळे मुरबाड पोलिसांचे तालुक्यातील नागरिकांकडून अभिनंदन करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, मुरबाड.
जय हिंद मुरबाडकर. मी senior police inspector Prasad Pandhare, Murbad police station. Murbad police स्टेशनकडून एक अतिशय माणुसकीला जपणारी एक चांगली कामगिरी झालेली आहे. त्यामुळे संपूर्ण मुरबाडकरांनी च्या वतीने आज आमचं कौतुक होत आहे की काल दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी रात्री आंबेगाव मसा या ठिकाणाहून माहिती मिळाली की बाबा त्या ठिकाणी एक पन्नास ते पंचावन्न वर्षाची महिला आहे आणि त्यांना आमची भाषा कळत नाही, त्यांना त्यांची भाषा कळत नाही, पोलीस मदतीची गरज आहे. तर हे सदरची माहिती मिळताच त्वरित प्रतिसाद देण्याची आमची एक यंत्रणा आहे. त्या यंत्रणेखाली आमचे पोलीस अंमलदार देवरे आणि उबाळे ताबडतोब त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी त्या महिलांना सुरक्षितपणे ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पण त्यांना तेलुगू भाषा येत होती आणि आम्हाला तेलुगू भाषा जमत नव्हती. पण आमच्या पोलीस स्टेशनला अनेक भाषेचे नॉलेज असलेले काही तरुण आणि अधिकारी आहेत. त्यांच्यापैकी एस आय कोणकी यांना तेलुगू भाषा येत होती. त्यामुळे त्यांची तेलुगू भाषेतून त्यांच्याशी संवाद साधला असता की त्या महिलेचं नाव श्यामलाल रेड्डी श्यामलाल रेड्डी असल्याचं लक्षात आल्यानंतर आणि त्यांचं गाव तेलंगणा येथील नवापेठ हे गाव असल्यामुळे त्या ठिकाणची ताबडतोब आमचे ए पी आय जाधव आहेत, त्याच्यानंतर ड्युटीवर जे टीम होती त्यांनी गुगलवरून त्या ॲड्रेसचा जो जवळचं पोलीस स्टेशन आहे त्याची माहिती काढली आणि त्या पोलीस स्टेशनला कॉन्टॅक्ट केला तर असं लक्षात आलं की त्या महिलांची हरवल्याबाबतची नोंद त्या पोलीस स्टेशनला आहे. अनेक दिवसापासून त्यांची भटकंती चालू होती. विचार करा, तेलंगणा राज्य कुठं आहे आणि तिथून ते मुंबईला कसे आले असतील आणि मुंबईमध्ये आणि ह्या कल्याण परिसरात ग्रामीण भागामध्ये कसं भटकत आले असतील, काय यातना त्यांना ह्या दरम्यानच्या काळात झाले असतील, नातेवाईकांना पासून विभाग दूर झालेले होते. तर ती माहिती त्यांना दिल्यानंतर त्यांचे नातेवाईक आणि तेलंगणा पोलीस आता त्यांना ताब्यात घेण्यासाठी निघालेले आहे. आणि त्या महिलांना पण खूप मोठा आनंद झाला की ह्या पोलिसांनी आपल्याला आपल्या नातेवाईकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
तर अशा प्रकारे माणुसकीला जपणारी कामगिरी केलेली आहे. आता त्यांच्या नातेवाईक येईतोपर्यंत दोन दिवस त्या महिलेला उल्हासनगरच्या ह्या ठिकाणच्या महिला सुरक्षा कक्षात ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारची चांगली कामगिरी मुरबाड पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्यांनी, अंमलदारांनी केल्यामुळे की माणुसकीची कारवाई कामगिरी केली, तर ह्याच्यामुळे मोर मुरबाड पोलीस स्टेशनचं कौ मुरबाडमध्ये खूप कौतुक होत आहे. तर अशाच प्रकारे एक प्रेरणादायी समाजाच्या कौतुकामुळे गेल्या दोन वर्षापासून मुरबाड पोलीस काम करत आहे मुरबाडकरांच्या कौतुकाला पात्र ठरण्यासाठी. आज आणखीन एक त्याच कौतुकाला पात्र ठरण्याची कामगिरी माझ्या सर्व पोलीस अधिकारी, अंमलदारांनी केलेली आहे. मी देखील त्यांचं खूप खूप कौतुक करतोय आणि त्यांचं सन्मान होईल अशा पद्धतीची त्यांची पोलीस स्टेशनवर आणि वरिष्ठाकडे माहिती पाठवण्यात येत आहे. धन्यवाद.